श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशकर वाढे जैसा उत्तरोत्तर तैसे हे स्वामी चरित्र अध्याय अध्यायी वाढले. द्वादशी अध्यायाचे अंती श्रीपाद भट्ट बाळाप्पा प्रती कपटयुक्तीने फसवपाती परी झाले व्यर्थची स्वयंपाकाधिक करावयासी लज्जा वाटतसे त्याशी. तया ते एके समयाशी काय बोलती समर्थ निर्लज्जाशी सनिध गुरु असे जाण निरंतर ऐसे बोलता सद्गुरु बाळाप्पा म्हणे समजला. सेवा करे माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथे तिने सेवेकऱ्यास नित्य त्रास द्या व्यर्थची नाना प्रकार बोलून करी सर्वांचा अपमान परी बाळाप्पावर पूर्ण विश्वास होता. तिचा परी कोणी एके दिवशी मध्यरात्रीच्या समयाशी लघुशंका लागता स्वामींशी बाळाप्पा ती उठविले. तैपासून बाळाप्पाशी त्रास देत अहर्निशी गाराणे सांगता समर्थाशी बाई ते शब्दे ताडती अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमता त्यांचे घरी येत तो चोळाप्पा विख्यात स्वामी भक्त झाला. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत तयासी द्रव्यशाळ बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येता राजमंदिरा माझी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले. कोण्या भक्ते समर्थाशी अर्पिले होते चंद्रहाराशी सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा राणीचे मनात विचार येता त्वरित सुंदराबाईशी बोलत चंद्रहार द्यावा के. सुंदराबाई बोलली तो आहे चोळाप्पा जवळी ऐसे एकता त्या काळी जमादार पाठविला. गंगुलाल जमादार चोळाप्पा जवळी ये सत्वर म्हणे द्यावाजी चंद्रहार राणी साहेब मागती. चोळाप्पा बोले तयाशी हार नाही आम्हापाशी बाळाप्पा ठेवितो तयाशी तुम्ही मागुनी घ्यावा की ऐसे ऐकून उत्तर गंगुलाल जमादार बाळाप्पा जवळी येऊन सत्वर हार मागू लागला. बाळाप्पा बोले उत्तर आपणापाशी चंद्रहार परी चोळाप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्वी ऐसे ऐकून बोलणे जमादार पुसे चोळाप्पा कारणे जबाब दिला चोळाप्पाने बाळाप्पा देती तरी घेजे आयशे भाषण ऐकून जमादार परतून मंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळाप्पाची ऐकून कृती राग आला राणी प्रती सुंदराबाईने गोष्टी त्याविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळाप्पाचे करी जो होता आजवरी तो काढून त्यास दुरी करावे राणी म्हणतसे. आसो एके अवसरी काय झाली नवलपरी बैसली समर्थाची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत एक वस्त्र त्यावेळी पडले होते श्रीजवळी. तयाशी करुणिया झोळी समर्थे करी घेतली. आलख शब्द उच्चारिला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तयावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थे काय असे उणे तेथे जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकती आणून न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळाप्पा ते देऊन समर्थ बोलले काय वचन चोळाप्पा तुझे फिटले ऋण स्वस्त आता असावे. पाहुन या द्रव्याशी आनंद झाला तयाशी परिण आले मानस श्रीचरण अंतरले. चोळाप्पाशी दूर केले बाईशी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले बाळाप्पा सेवा करिता ती. कोणी एके अवसरी सुंदराबाई बाळाप्पावरी रागवणे दृष्टोत्तरी ताडन करी भौसाळ ते ऐकोनी बाळाप्पाशी दुःख झाले मानसी सोडून स्वामी चरणांशी म्हणती जावे येथोनी आज्ञा समर्थाची घेऊन म्हणती जावे येथोनी याकरता दुसरे दिनी समर्था जवळी पातले. तेव्हा एका सेवेकऱ्यास बोलले काय समर्थ बाळाप्पा दर्शनास येत त्याशी आसन दाखवावे. बाळाप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञापना मिळेना कोठे मांडावे आसन विचार पडला. त्या लागून तोच त्या रात्री स्वप्न बाळाप्पाने देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर. तेथे जाऊन सत्वर आसन त्यांनी मांडले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत. हिशेब ठेवीत जपाचा काढून दिले बाळाप्पाशी. आनंद झाला बाईशी. गर्भभरी ती कोणाशी मानिनाशी झाली सुंदराबाईशी करावे दूर समर्थांचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करून या दाविती. परी राणीची प्रीती बाईवरी बहुवती या कारणे कोणाप्रती धैर्य काय होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी. तयासी हुकुम झाला सत्वरी बाईशी दुरी करावे. परी राणीस भिवून तैसे न केले तयानी समर्थ दर्शनाशी एके दिनी कारभारी पातले. तयासी बोलती समर्थ कैसा करिता कारभार ऐसे ऐकून या उत्तर बर्वे म्हणी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदाराशी कैद करून या बाईशी आणावे म्हणती सत्वर फौजदाराशी समर्थ काही एक न बोलत कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामीची या सेवेकरता सरकारातून तत्वता पंच नेमून व्यवस्था केली असे अनुपराय. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळाप्पाशी. म्हणती देऊ तुम्हाशी पगार सरकारातून. बाळाप्पा बोलले तयाशी द्रव्य नाही आम्हाशी. आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळाप्पाचा जप होता पूर्ण एका भक्तास सांगून करविले. श्रीनी उद्यापन हिशेब जपाचा घेतला. बाळाप्पांनी चाकरी तप एक सरासरी केली उत्तम प्रकारे. समर्थाती प्रिय झाले दृढ निश्चयाने. भक्ती तैशी सद्गुरुचरणी आसक्ती तेने येत मोक्ष हाती. अन्य साधने व्यर्थची उगेच करती दांभिक भक्ती. त्यावरी स्वामी कृपाण करती सद्भावे जे नमस्कारते त्यावरी होती कृपाळू. अक्कलकोट निवासिया जय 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 स्वामी राय रात्रंदिन तुझ्या पाय विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भक्त परिसोत द्वादशोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते त्रयोदशोध्याय. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय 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 करुणा घना जय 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 अघशमना जय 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 परमपावना दीनबंधू जगद्गुरु. प्रातःकाळी उठून आधी करावे नामस्मरण अंतरी घ्यावे स्वामी चरण. शुद्ध मन करोनी प्रातःकर्मे आटपोनी मग बैसावे आसनी भक्ती धरुणी स्वामी चरणी पूजन करावे विधियुक्त एकाग्र करुणी मन घालावे शुद्धोदक स्नान सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावे धूपदीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामींची षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करुण धूपदीपाती अर्पण नमस्कार करावा मग करावी प्रार्थना. जय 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 अगहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदायती वर्या जय जय अजय पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्व साक्षी करुणालया.
भक्तजन ताराय अनंत रूपे नटलाशी तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुची वसुंधरा पूर्णचंद्र सूर्य तुची पय तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलाशी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय. जंगम आणि स्थिर तुझ व्यापले समग्र तुझ लागी अधिमध्याग्र कोठे नशे पाहता असून या निर्गुण रूपे नटलाशी. सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विघ्नेशा. वेदाचाही तर्क चाचरे शास्त्राते नावरे विष्णू शंकर एकसरे खुंटित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्त्र सुखै निश्चिंती सिनला ख्याती वर्णिता दृढ ठेवला चरणी माथा रक्षाय मजसी समर्था. कृपा कटाक्षी दीनानाथा दासाकडे पहावे आता तुकी प्रार्थना नावे जी आपल्या मना कृपा समुद्र यामिन आश्रय दे जे सदैव. पापताप आणि दैन्य सर्व जाव निरसोन इहलोकी सौख्य देवन परलोक साधन करवावे दुस्तर हा भवसागर याचे पावया पैल तीरतत्रामतरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीच्या तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भली नाना न बाधत तुझ्या कृपे किती वर्णू आपले गुणद्या मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञान हृदय प्रगटोपाय शांती मनी सदा वसो अभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी भवदुःखे निरसो तुझ्या भजने चित्त वसो वृथा विषयाची नसो वासनाय मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो हा सुगम दुर्गम जो भव पंथ व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चिंता अंगी न यावी असत्यता सत्य विजय सर्वदा आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन इतके द्या वरदान कृपा करुणी समर्थ असून या संसारात प्राशीनत्व नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागे ऐसी प्रार्थना करिता आनंद होय समर्था संतोषणे तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे. स्वामी पूजन प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मानस पूजा करता तीही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकळ दोष जातील. कैसी कराय स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती परियसता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पय. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात जयाचे भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत. सदा ऐकत भाविक भक्त चतुर्थोध्याय गोडहा श्रीरस्तु शुभम भवतो. अध्याय 15वा. श्री गणेशाय नमा. अंतरे स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थ येते हाता पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही नवरेचे सर्व कामना पुरवून अंती दाविती सुरभुवन जे नर करीती नामस्मरण मुक्त याच देही मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयासी. शीतोष्णाची भीती नशेची ज्याची याची ती सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ परमेश्वर रूप यती ऐसे त्याच्या वाटे चित्ती ते करिता स्वामी भक्ती जन हासती तया ते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसा पातेली राहत दारिद्र्य पिढीला बहुत दीनस्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वना माझी जात तो देखिले श्री समर्थ दिगंबर येती राज. कंटकशया करुण तीवर केले शयन ऐसे नवल देखून लोटांगण घालीतसे अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी.
म्हणे कृपा कटाक्षे करोनी दासाकडे पहावे. स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता कर जोडून स्तविता झाला. बहुत प्रकारे पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले. येती वरद हस्त ठेविती तात्काळ मस्तकी त्याचे. बसापाचे श्रीचरणी मन जडले. तैपासून राहू लागला निशिदिनी स्वामी सन्निधानंदे. मग बसापाची कांता ऐकून याशी वार्ता करीतसे आकांता म्हणे घर बुडाले. बसापा येता गृहासी दृष्टोत्तरे बोले त्यासी म्हणे सोडिले संसाराशी वेड काय लागले. परी बसापाचे चित्त स्वामीचरणी आसक्त जनापवादन भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसापा स्वामी सेवा करीत तव झाली असे रात घोरतम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही म्हणे. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठून चालले. पुढे जाता समर्थ बसापा मागे चालत प्रवेशले घोर अरण्यात क्रूर स्वापदे ओरडती. परी बसापाचे चित्ती न वाटे काही भीती स्वामी चरणी जडली वृत्ती देह भान नसेची. तो समर्थ केले नवल प्रगट झाले असंख्य व्याल भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्निसमान. पादस्पर्श सर्पा झाला बसापा भानावर याला अपरिमित देखिला सर्पसमूह चोईकडे. वृक्ष छाया अवलोकित तो सर्पमय दिसत मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय पाहुनी आयशी परी भयभीत झाला अंतरी तो तयाशी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले. भिऊ नको या समय जितुके पाहिजे तितुके घेई न करी अनुमान काय दैव तुझे उदेले. ऐसे बोलले बोलता समर्थ बसापा भय सोडून त्वरित करी घेऊन अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी गुंडाळून सर्पा त्वरित सत्वर उचलून घेत तव सर्प झाले गुप्त तेजे नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर ग्रामा माझे आले बसापा सहित बैसले समर्थ एका देवळी तेथे आपले अंगवस्त्र बसापा.